नमस्कार. ज्ञानेश्वरांच्या एका विरहिणीवर निरूपण करण्याचा एक अल्पसा प्रयत्न मी करते. ज्ञानेश्वरांची एखादी जरी ओवी जर समजायची म्हटली तर आयुष्य पुरणार नाही, पण माझ्या अल्पमतीप्रमाणे मला जितकं उमगलंय तितकं त्या विरहिणीचा अर्थ विशद करण्याचा, एक थोडक्यात सांगण्याचा मी अल्पसा प्रयत्न करते. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल. ज्याच्या आवडी संसारू त्यजला, तेणे का बोला धरिला गे माये, तेणे का बोला धरिला गे माये, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. ज्ञानदेव त्या पंढरीरायाच्या त्या आत्मतेजाच्या प्रेमामध्ये आकंठ बुडालेले आहेत, पण विठ्ठलाचं दर्शन काही होईना. एखादा प्रियकर आणि प्रेयसीशी अबोला धरावा आणि त्यानंतर तिच्या मनाची जी अवस्था होईल त्या विरहावस्थेमध्ये परमेश्वराला ज्ञानेश्वरांनी घातली जी आर्त साध आहे ती म्हणजे ही विरहिणी. ज्ञानदेव म्हणत आहेत की मी तुझ्यासाठी साऱ्या सर्वस्वाचा त्याग केला, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, अरे सख्या तुझ्यासाठी मी हे सगळं सोडलंय आणि तू जर माझ्याशी अबोला धरलास तर मी काय बरं करावं. आणि म्हणून ते म्हणत आहेत की जो कोणी माझ्या विठुरायाची माझी भेट घडवून आणीन त्याचे चरण मी माझ्या केसांनी झाडीन. काय हा भक्तिप्रेमाचा परिसीमा. म्हणून ते म्हणताय भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. पायासी दिधली मिठी, पायासी दिधली मिठी, सोडिली जीवे गाठी, पायासी दिधली मिठी, घातली जीवे गाठी, साऊ नये जग जेठी उभा ठेला गे माये, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. सगळ्या स्वत्वाचा त्याग केला, सगळा मीपणा विसरून जर या भगवंताच्या पायाला मिठी घातली तरी हा एका जागी स्वस्थ कसा बरं उभा आहे? याच्या हृदयाला पाझर का बरं फुटत नाही आणि हा पंढरीराया माझ्या भेटीला का बरं येत नाही? कुणीतरी भेटवा ग मला. भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. सगुण रूपासी मी ओ भळली गे, सगुण रूपाशी मी ओ भाळली ये, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. क्षमा लागे जीवू उतावीळ माझा, क्षमा लागे जीवू उतावीळ माझा, पसरुनी चारी भुजा देईल क्षेम. कोण्या गुणे का हो रुसला गोवळू, कोण्या गुणे का हो रुसला गोवळू, सुखाचा सावळू मजसीन करी हो माये, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी, भेटवा हो त्यासी चरण झाडीन केशी. ज्ञानदेवांचं आणि भगवंताचं अद्वैत जरी असलं तरी आता मात्र ज्ञानेश्वरांना त्याच्या सगुण रूपाच्या दर्शनाची आस लागलेली आहे. आणि म्हणून ते म्हणत आहे की आत्ताच मला जर विठुरायांनी जर दर्शन दिलं नाही तर मला मात्र सुख लाभायचं नाही. आता त्या विठुरायांनी, त्या पंढरीरायांनी त्याच्या चारी भुजांनी आलिंगन दिल्याशिवाय.